श्री गणेशाय नमः.
तर इथे बघा झाडावरती किती चिमण्या बसलेल्या आहेत आणि त्यामध्ये ही एक चिमणी आहे जी पिवळ्या कलरची आहे, म्हणून मी त्या व्हिडिओ शूट केला. तर याचा कलर अगदी आपली हळद असते तसे पिवळा आहे आणि ही एक म्हणताना तर दोन चिमण्या आहेत असल्या कलरची. तर बघा किती छान कलर आहे. तर तुम्हाला फोनमध्ये जितका दिसतो त्याच्यापेक्षा देखील डार्क पिवळा कलर आहे त्या चिमणींचा. यामध्ये थोडंसं कमी दिसायला लागला आहे, पण खूप छान असं कलरच्या चिमण्या होत्या म्हणून मी तुम्हाला दाखवलं. तर इथे बघा मी आज पुरणपोळ्या करणार आहे, कारण आज आहे बेंदूर. तर त्यासाठी मी ते अर्धा किलो हरभरा डाळ घेतलेली आहे पोळीसाठी, कारण आता मुली देखील आलेल्या आहेत आणि सगळ्यांनाच पुरणपोळी आवडते, त्यामुळे डाळ थोडी मी जास्तच घेतलेली आहे. तर यामध्ये बघा एक 40 तर पुरणपोळ्या होतात. तर ही डाळ आता स्वच्छ धुवून मी कुकरला लावून घेणार आहे. तर दोन भांड्यामध्ये मी निम्मी निम्मी घातलेली आहे, कारण मग शिजायला बरं पडतं. एकातच घातलं की व्यवस्थित शिजत नाही, तर दोन्ही ह्याच्यामध्ये थोडी थोडी घातलेली आहे आणि आता कुकर लावून घेते. तसेच बाजार देखील 3 प्रकारचे केलेले आहेत. एक डीमार्टचा देखील बाजार केलेला आहे, महिन्याच्या किराणाचा बाजार देखील केलेला आहे आणि बुधवारचा बाजार देखील आहे. तर तिन्ही बाजार हे आपले आज भरायचे आहेत. आज आहे गुरुवार, तर सगळे बाजार भरायचे देखील आहेत. पुरणपोळीचा देखील स्वयंपाक आहे. आज खूप कामाचा लोड आहे, त्यामुळे मी आज शॉपला देखील सुट्टी घेतलेली आहे. आज गेलेली नाही, तर आज घरीच आहे. तर आज खूपच कामाचा लोड आहे. तर इथे बघा शेवाळ्या देखील करून आणलेल्या आहेत, तर त्या देखील तुम्हाला मी सांगते. तर 3 दिवस ते ऊन पडले होतं, तुम्हाला दाखवलं होतं परवा शेवाळ्या करून आणलेल्या. तर 3 दिवस ऊन पडलं, त्यामुळे उन्हात घातलेल्या होत्या शेवाळ्या. तर आता त्या कडक वाळलेल्या आहेत, त्या देखील व्यवस्थित अशा भरून ठेवायच्या आहेत.
शुभ सकाळ सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर आता जस्ट म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे, तर इथे कुकर देखील लावून घेतलेला आहे आणि दाखवते तुम्हाला मी. व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून मी रांगोळी काढतेला काही शूट केलं नाही, तर दारामध्ये छोटीशी रांगोळी काढलेली आहे. तर मी रांगोळी पोर्चवरच काढून घेतलेली आहे, कारण बाहेर आज जरा पाऊस पडायला लागला आहे, त्यामुळे ती काही राहणार पण नाही, धुवून जाणार. अगदी बारीकच आहे पण पडायला लागला आहे, म्हणून मी इकडं वरतीच रांगोळी काढून घेतलेली आहे. तर आज बघा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि 3 प्रकारचे बाजार मला भरून ठेवायचे आहे, ते तसेच आहेत 2-3 दिवस झाला आणून. एक आहे जो आपला महिन्याचा किराणा बाजार आहे तो भरायचा आहे, एक आपला बुधवारचा आठवडी बाजार आहे तो देखील भरायचा आहे आणि एक जो डी मार्टचा बाजार आहे तो देखील भरायचा आहे. तर डी मार्टला गेलेला व्हिडिओ मी तुम्हाला काल टाकलेला होता, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आता हे बाजार आपण भरून ठेवूया. आणि आज आहे बेंदूर, तर तुम्हा सगळ्यांना बेंद्राच्या खूप खूप शुभेच्छा. आज बेंद्रासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक देखील करायचा आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर ह्या शेवाळ्या पण बघा भरून ठेवायच्या डब्यामध्ये. तर ह्याला 2 ऊनं दिलेली आहेत, त्यामुळे नशिबानं ऊन पडलेलं, आजच पाऊस चालू झाला आहे. तर ह्या शेवाळ्या आता व्यवस्थित वाळलेत, तर ह्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि बाकीचा बाजार देखील भरून ठेवणार आहे.
तर डब्यामध्ये शेवाळ्या भरण्याआधी बघा एक असा वाळलेला कांदा असतो तो खाली ठेवून द्यायचा आणि त्यावरती शेवाळ्या भरायच्या. त्यामुळे काय होतं, शेवाळ्याला कीड वगैरे लागत नाही, खराब होत नाही, चांगल्या राहतात वर्षभर, वर्ष 2 वर्ष देखील त्या शेवाळ्या तशाच राहतात. त्यामुळे खालच्या साईडला मी इथे एक कांदा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती अशा शेवाळ्या ठेवत आहे. तर जी चांगली चांगली ताटं आहेत, म्हणजे जी मोडली नाही शेवाळ्याची, ती ताटे मी पहिला खाली ठेवून घेणार आहे. आणि जी मोडलेली आहेत, जो बुकना थोडा झालेला असतो ना वाळत घालताना वगैरे, तर तो एका कागदा कॅरीबॅगमध्ये भरून वरच्या साईडला ठेवायचा आहे, म्हणजे ते आपल्याला पहिला करून संपवता येईल. तर इथे बघा अहोंची कपडे देखील इस्त्रीला द्यायचे आहेत, तर ती कपडे घडी घालून मी ठेवत आहे पिशवीमध्ये इस्त्रीला देण्यासाठी. तर इथं मुलगीचा, तर इथे गौरीचा देखील अभ्यास चालू आहे, तर ते हाय करायला लागले बघा. आणि तर आता हे कपडे घडी घालून ठेवते, कारण आज खूपच लोड आहे कामाचा, त्यामुळे सगळी धावपळच आहे. तर भरभर भरभर. तर मी त्यांना विचारत होते ही पॅन्ट घालताय की जुनी आहे, कारण इस्त्री केलेली आहे तर सारखं ती इकडं तिकडं पडत आहे. तर ते टाका लागलेत काढून, तर चांगली आहे की खराब आहे, तर ते म्हणाले ती पॅन्ट खराब झाली, ती घालत नाही. तर ती मी बाजूला काढून ठेवली आणि बाकीची सगळी कपडे इस्त्रीला देण्यासाठी पिशवीत भरून ठेवलेलं आहे. तर मी या सगळ्यांना नाश्त्यासाठी बोलवत आहे, तर चला म्हणायला लागले, तर इथं दंगा घालत बसले सगळेजण. आणि हे बघा पीठ अर्धं मळत्याला सोडलं मी कणिक पोळीसाठी आणि यांच्यासाठी पिठलं केलं, कारण येळवणीची आमटी अजून व्हायला उशीर होता, त्यामुळे नाश्त्याला सगळ्यांना भात आणि आमटी हवी होती. तर आता दुसरी कसली आमटी करत बसण्यात वेळ पण नव्हता, त्यामुळे मी जरासा झुणकाच केला. तर इथे डाळ कुकरमध्ये शिजलेली आहे, तर ती मी पातेल्यात काढून घेतली आणि त्यामध्ये गूळ घातला. तर हा गूळ विरघळूपर्यंत गॅस बारीक करून ठेवायचा आहे आणि ह्याच्याकडे बघत बघत मी बाकीची देखील कामं करणार आहे. तर हे शिजूपर्यंत मी बाजार देखील कुठला तर थोडा का होईना भरून घेणार आहे. तर हे शेवाळे बघा असा हा डब्बा भरलेला आहे, तर आणखीन थोडे आहेत या पिशवीमध्ये, तर त्या एका दुसऱ्या डब्यामध्ये भरावे लागतील, कारण हा डबा तर आता फुलं झालेला आहे आणि ह्या मोडलेल्या शेवाळे थोड्या राहिलेल्या आहेत. तर जो भरलेला शेवाळ्याचा डब्बा होता तो मी वरती ठेवून दिला आणि वरचा एक रिकामा डबा काढून त्यामध्ये राहिलेल्या शेवाळ्या भरल्या. आणि जो शेवाळ्या आपण आत बाहेर करतो किंवा उन्हात वगैरे घालतो त्यावेळी तुकडे होते ते मी एका कॅरीबॅगमध्ये भरून त्याच डब्यात ठेवून दिले.
काही शेवाळ्या मोडतात, तर ते मोडलेले सगळे
म्हणजे जेव्हा आपण आता करणार असो त्यावेळी पहिला त्याच करून संपवायच्या, जो बुकना आहे तो, आणि नंतर मग ज्या अखंड शेवाळ्या आहेत त्या घ्यायच्या, म्हणजे त्या खराब होत नाहीत. तर हा जो बुकना आहे तो इथं तिथे ठेवण्यापेक्षा कॅरी बॅगमध्ये बांधून मी त्याच डब्यात ठेवला, म्हणजे आपल्याला लागेल तेव्हा आपण त्याचं उपीट किंवा गोड शेवाळ्या वगैरे करून मी ते आता संपवून देणार आहे. आणि नंतर मग आपण त्या मोठ्या शेवाळ्या वर्ष 2 वर्ष देखील टिकतात, तर त्या आपण लागेल तसं घेऊ शकतो.
तर हा देखील डब्बा आता भरलेला आहे, तर हा देखील वरती ठेवून देऊया. तर मी या डब्यांना अजून पेपर घालणार आहे, तर अजून घातलेलं नाही, तर तसंच ठेवून दिलेलं आहे. तर नंतर मी पेपर आणून मग घालणार आहे, कारण आमच्या घरामध्ये मुली दोघी बाहेर असतात आणि यांना देखील वेळ नसतो, मला देखील वेळ नसतो, त्यामुळे पुढारी पेपर वगैरे आम्ही काही घेत नाही. त्यामुळे आता सध्या पेपर नाही आहेत, मी आणल्यानंतर त्या डब्यांना घालणार आहे. तर माझं डाळ बघत बघत, डाळ शिजली काय बघत बघत हे बाकीची कामे करणं चालू आहेत. तर इकडे डाळ देखील शिजत आहे. तर आता हा आठवडी बाजार आहे तो देखील मी भरून घेते, फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर आमचा आठवडी बाजार हा बुधवारचा असतो. तर दर बुधवार मी बाजार करते आणि शॉपमध्येच बाजार ठेवते. जेव्हा अहो घरी जेवायला येतात त्यावेळी तो बाजार मी घेऊन येते आणि सगळ्यांना वाढून परत मी शॉपमध्ये जाते. तर शॉपमध्ये कामाचा देखील लोड आहे, त्यामुळे संध्याकाळचं यायला देखील उशीर होतो, त्यामुळे बाजार भरायचा राहिलेला होता, म्हणून मी आत्ता भरून घेत आहे दुसऱ्या दिवशी. तर आज गुरुवारचं देखील देवपूजा वगैरे, स्वामींची सेवा वगैरे खूप काही असतं. तर आज खूपच कामाचा सगळा लोड होता, म्हणून मी आज शॉपला सुट्टी घेतलेली आहे. तर बघा, हे बाजारात देशी पेरू चांगले मिळाले म्हणून मी पेरू घेऊन आले होते 5-6. तर बघू आता मुलं खातात का. तर आमच्या झाडाला देखील पेरू लागतात, त्यामुळे विकतचे काही मुलं खात नाही. तर अजून आमच्या झाडाला काही लागली नाहीत, पण लागले तर खूप छान मोठे आणि असे गोड लागतात. तर मध्ये मध्ये उठून मी डाळ देखील हलवून घेत होते, कारण मग डाळ देखील खाली लागेल म्हणून. तर आता बाजार सगळा भरून ठेवलेला आहे. तर देवपूजा देखील झालेली आहे. तर देवपूजा आईच करतात, पण बाजारच्या पिशवीतच फुलाची पिशवी असल्यामुळे ती त्यातच राहिली होती. फुलं मी विकतच आणते. तर आता ही देवाला फुले घालून घेते, तर फुलं तेवढी घालायची राहिली होती. आणि आज बेंदूर असल्यामुळे बैल देखील पूजून घेतलेले आहेत, तर बैलांना देखील फुलं घालायची आहेत. तर सगळ्याच देवांना मी फुले घालून घेते. तर इथे आपलं डाळ आणि गूळ देखील शिजलेलं आहे. तर आता मी पुरण बारीक करून घेते, कारण खूपच वेळ झालेला आहे, सगळं बाजार भरत भरत बसलेले आहे. तर जेवणाचं टायमिंग जवळ येत आहे, आहो देखील आता जेवायला येतील, तर भरभर मी पोळ्या करून घेणार आहे. तर आता या दोघींना बघा खाण्यासाठी पुरण पाहिजेल आहे, तर पुरण काही मी दिलं नाही, तर डाळच दिलेली आहे गूळ घातलेली. तर देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोण खात नाही, पण त्या इथं कधी नसतात, कुठला सण त्यांना असा मिळत नाही. त्यामुळे मी दोघींना डाळीचंच गूळ घातलेलं थोडं थोडं दिलं आणि जे पुरण वाटलेलं होतं ते साईडला काढून ठेवलं, कारण देवाला 2 पोळ्या वेगळ्या करण्यासाठी. तर ते माणूस काही घरी नव्हता, तो खेळायला गेलेला होता, त्यामुळे तो काही मागितला नाही. तर इथे बघा मी आता आंब्याचं शिकरण बनवून घेत आहे, पोळीसोबत खूप छान लागतं. तर शिकरण आता बनवून ठेवते. तर हा बघा डीमार्टमधून आणलेला झारा आहे, तर ह्याचं आज उद्घाटन केलेलं आहे. तर सांडगं आणि कुरवड्या तळण्यासाठी, तर आता सांडगे कुरवड्या तळून घेते, नंतर मग येवणीची आमटी करून घेणार आहे.
तर ज्या पातेल्यामध्ये आमटी फोडणी टाकायची होती त्याच पातेल्यामध्ये मी सांडगे तळून घेतलेले आहेत, कारण मग तेल सगळं खराब होतं डबल डबल. तर येळवणीची आमटी आता फोडणी टाकून घेतली. आता मी पोळ्या करायला बसलेले आहे. तर पोळ्या भरभर करून घेते, कारण भरपूर अर्धा किलोमध्ये 40 ते 45 पोळ्या देखील होतात. तर अहो येण्याआधी मला सगळ्या पोळ्या आवरून घ्यायच्या आहेत, तर भरभर मी पोळ्या करून घेते. तर आता जवळजवळ 1 वाजून गेलेला आहे. तर पोळ्या होऊपर्यंत माझ्या 2 वाजणार आहेत. तर अहो कधी येतात माहीत नाही. तर आता सगळेजण त्यांची वाट बघत आहेत. ते आले की सगळे जेवायला बसतात. तर मी 2 पोळ्या करून पहिला नैवेद्य दाखवायला देते पोरींच्याकडे.
आणि आत्ता 4, 4:15 वाजले, तर पाऊस बघा किती पडायला लागला आणि एकदम असा अंधार झालेला आहे, जणू काय संध्याकाळचे 6-7 वाजले अशा पद्धतीचा अंधार झाला आहे. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखव. हे बघा पाऊस गडगडाले देखील.
तर आजच्या ब्लॉगचे मी 2 भागात व्हिडिओ बनवलेले आहेत. तर हा आजचा एक व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे, तर उद्या याचा दुसरा भाग येईल. तर आजचा व्हिडिओ खूपच मोठा होत होता म्हणून मी इतकाच अपलोड केलेला आहे. तर उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, तर नक्की पहा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.